पहिले पहिले सगळं येऊन व्हिडिओ बनवतो पहिले. संपूर्ण किनारपट्टीवरील जो मच्छीमार आहे हा मच्छीमार सुद्धा उद्ध्वस्त होणार आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ हजारोच्या संख्येने इथे कंटेनर लागणार आहेत, मोठमोठे बोट लागणार आहेत आणि त्याच्यामुळे हे जे काय रेल्वे मार्ग म्हणा किंवा हायवे मार्ग म्हणा हे ह्या भागातून जातील आणि शेतकऱ्यांच्या पुन्हा जमिनी ह्या जबरदस्ती घेतल्या जातील. आज जवळपास बुलेट ट्रेन म्हणा, सुपरफास्ट हायवे म्हणा किंवा डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर म्हणा, या प्रकल्पांमध्ये जी काय शेतकऱ्यांची जागा संपादित केलेली आहे अजूनही ह्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. अजूनही हे शेतकरी त्या सरकारी कार्यालयाच्या समोर हे दिवस रात्र बसलेले असतात की आमचा मोबदला मिळेल, परंतु अजूनही त्यांचा मोबदला मिळत नाही. सरकार अक्षम्य दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून आज वाढती बेरोजगारी, महागाई, आरोग्याची व्यवस्था खिळखिळी झालेली आहे, हे सर्व प्रश्न घेता पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रेशनचा प्रश्न आहे, हे जे लोकांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्नांकडे सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. अच्छे दिनाचे स्वप्न दाखवले, परंतु अच्छे दिन आज कोणाचेही आले नाही. उलट होते त्याच्यापेक्षा पण वाईट दिवसांना सामोरे जावं लागत आहे जनतेला. आणि हे सर्व प्रश्न घेऊन आजच्या या सभेतून ह्या सभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः येणार आहेत, इतरही सर्व महाविकास आघाडीचे <clears throat> नेते आहेत. हे सर्व प्रश्न आम्ही जनतेपर्यंत ह्या सभेतून जनतेपर्यंत घेऊन जाऊ, गावपाड्यात घेऊन जाऊ, गली मोहल्ल्यात घेऊन जाऊ आणि लोकांना समजवू की अशा प्रकारच्या आज जी देशामध्ये हुकुमशाही चाललेली आहे ही हुकुमशाही कुठे ना कुठेतरी थांबली पाहिजे आणि हे जे प्रकल्प या डहाणूमध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये जे येत आहेत हे कुठेतरी थांबवले पाहिजेत. आणि वाढवण बंदर हे आम्ही महाविकास आघाडी कदापिही होऊ देणार नाही, हे फार घातक आहे. आणि म्हणून हे सर्व प्रश्नांवर आज इथे एक सभा आहे आणि त्या सभेमध्ये उद्धव साहेब आणि आमचे इतर सर्व नेते, आमच्या जवळ स्वतः नेते उप इथे उपस्थित आहेत, हे सर्व बोलतील आणि याच्यातूनच आम्ही गावपाड्यात जाऊन ज्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर त्यांना आम्ही मोठ्या संख्येने आणि प्रचंड मताने विजयी करून त्यांना दिल्लीमध्ये पाठवू.
नक्कीच आपण.